आपला नेता आरक्षण विरोधी भूमिका घेतो याचा जाब त्यांनी विचारला नाही तर तुम्हाला आरक्षित जागेवर उभारण्याचा अधिकार नाही तुम्ही नैतिकता पाळावी आरक्षणवाद्यांचं करता तर तुम्ही नैतिकता पाळावी आणि तात्काळ राजीनामा द्यावा भूमिका नेमकी मुळात आरक्षणाच्या जा जागेवर जा निवडून आलेल्या सध्याच्या सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेत्यांनी जे आरक्षण विरोधीच वक्तव्य केलेलं आहे खऱ्या अर्थानं हे आहेत राखीव जागेवरून निवडून आलेल्या प्रणित शिंदेने याचा जाब आपल्या राष्ट्रीय नेत्याला विचारणं गरजेचं आहे मुळात आपण आरक्षणाच्या जागेवर निवडणूक लढवतो आणि आपला नेता आरक्षण विरोधी भूमिका घेतो याचा जाब त्यांनी विचारला नाही तर तुम्हाला आरक्षित जागेवर उभारण्याचा अधिकार नाही तुम्ही नैतिकता पाळावी आरक्षणवाद्यांचं तुम्ही नेतृत्व करता तर तुम्ही नैतिकता पाळावी आणि तात्काळ खासदार ता राजीनामा द्यावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने संबंध महाराष्ट्रभर केली जाते आरक्षित जागेवर वा, आरक्षणवादी या लोकांनी याचा जाहीर निषेध करणं हे ठामपणे आणि निश्चितपणे आहे कारण कालचा काँग्रेस आणि आजचा भाजप हे दोघे एकमेकांचे चाल आणि मवाळ गटाचे भाऊ आहेत एक जण छुपा विरोध करतो तर दुसरा जण उघड विरोध करतो मग गांधी मोदी हे आरक्षण विरोधी आहेत हा नारा वंचितने दिलेला आहे आरक्षणवाद्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे आणि जे जे, जे आरक्षण संपवण्याच्या ह्याच्यामध्ये काम कटकार कर, करत आहेत त्यांना या विधानसभेमध्ये त्यांनी जागा दाखवून दिली पाहिजे